व- वेगळं आत्मभान दिलेलं आपल्याला पाहायला मिळतं.
बरं, विजयकुमार कोहाडजी, इलेक्शन मॅनेजमेंट, बूथ मॅनेजमेंटबद्दल लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा आपण विश्लेषण केलं तेव्हा तुम्ही याबाबत फार विस्तारानं बोलला की याचं एक महत्व आहे आणि भाजपनं साधारणतः या दोन हजार चौदा नंतरच्या देशातल्या लोकसभेच्या निवडणुकीत आणि लढवलेल्या राज्यातल्या विधानसभेच्या निवडणुकीत हे दाखवून दिलं की हे निवडणूक शास्त्र नव्या पद्धतीचं आहे, त्यात खूप बदल झालेले आहेत, टेक्नॉलॉजीचा खूप बदल झालेला आहे, नवं तंत्रज्ञान त्यात आलेलं आहे आणि जागतिक पातळीवर सुद्धा इलेक्शन मॅनेज करताना खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या क्लुप्त्या वापरल्या जातात आणि नव्या तंत्रज्ञानांसोबत जात ते निवडणुका लढवतात. त्यामुळे ते तंत्रज्ञान अत्यंत कौशल्यानं आत्मसात करत आणि तशा पद्धतीची एक टीम तयार करत भाजपनं सुद्धा निवडणुका लढवल्या, तसंच राजकारण केलं आणि त्याचा फायदा त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी होत गेला. पण आपण जर कम्पॅरेटिव्हली इतर पक्षांमध्ये जर आपण पाहिलं तर त्यांनी प्रशांत भूषण या अशा सोशल मीडिया मॅनेजर म्हणा किंवा ॲनालिस्ट म्हणा यांची मदत घेतली, त्यांच्या कंपनीची सुद्धा मदत केली, आदित्य ठाकरे यांच्यासाठी सुद्धा ती मदत घेतली गेली. पण आपल्या पक्ष संघटनेमध्ये तशा पद्धतीनं हे तंत्रज्ञान आत्मसात करण्यासाठी काही प्रशिक्षण, काही कार्यशाळा अशा पद्धतीचं काही कुठे फार कुठल्याच पक्षामध्ये दिसलं नाही. पारंपरिक राजकारणाच्या अंगाने हे सगळे नेते जात राहिले आणि त्याचा फटका हा काँग्रेसला आज बसला असं वाटतं.
शंभर टक्के. मी बेसिकली वारंवार सांगत आलो आहे की दोन हजार चौदाच्या अगोदरची इलेक्शन्स चुनाव आणि दोन हजार चौदा नंतरचे चुनाव याच्यामध्ये एक जमीन आसमानचं अंतर तुम्हाला दिसून येईल. दोन हजार चौदामध्ये पहिल्यांदा बी जे पीनी प्रशांत किशोर यांची मदत घेतली.
सॉरी, माफ करा, मी प्रशांत भूषण म्हणालो.
आद्य सेफॉलॉजिस्ट असे खूप झालेत, पण प्रशांत किशोर एक असे पहिले सेफॉलॉजिस्ट आले ज्यांनी त्याला एक प्रोफेशनलिझम टच दिला आणि ते प्रोफेशनलिझम टच दिल्याच्या नंतर त्यांची मदत घेऊन बी जे पींनी त्या दोन हजार चौदाचं पूर्ण कॅम्पेन राबवलं. पण ते कॅम्पेन राबवत असताना त्यांच्या एक लक्षात आलं की जर का हे कॅम्पेन राबवत असताना आपण प्रत्येक वेळेस आउटसोर्सिंग करून बाहेरच्यांची मदत घेण्यापेक्षा आपण आपल्या इन हाऊसमध्येच का करू नये, आणि त्या अनुषंगाने त्यांनी पुढची पावलं टाकली. आणि ते पावलं टाकत असताना त्यांनी स्वतःची एक अशी वॉर रूम सेटअप केली जे ट्वेंटी फोर बाय सेवन काम करतं. ॲट the same moment ते बाहेरच्या एजन्सीची मदत घेतात, पण ती फक्त एक मदत असते क्रॉस व्हेरिफिकेशनसाठी. अदरवाईज सर्वे करण्यापासून सगळ्या गोष्टी करण्यासाठी त्यांच्याकडे त्यांचं स्वतःचं एक नेटवर्क उभं आहे.
त्यातल्या त्यात त्यांनी त्यांचे कार्यकर्ते वारंवार वेळच्या वेळेवर त्यांनी ट्रेंड करत नेले. म्हणून मी आजच्या घडीला सांगू शकतो की फक्त आणि फक्त बीजेपी असा पक्ष आहे ज्याच्याकडे ट्रेंड अँड डिसिप्लिन कॅडर आहे. तसं कॅडर म्हणायला गेलं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे पण आहे, पण ते फक्त कॅडर आहे, त्याला आपण ट्रेंड किंवा वेल डिसिप्लिन कॅडर म्हणू शकत नाही. बीजेपीचं जे कॅडर आहे ते अशा प्रकारचं ट्रेंड झालं आहे की जे सेफॉलॉजीच्या भाषेमध्ये मॅन टू मॅन मार्किंग, आता हा चकदेमध्ये हा शब्द बोलत तुम्ही ऐकला असेल, मॅन टू मॅन मार्किंग म्हणजे तुम्ही एक माणूस एका पर्टिक्युलर माणसाच्या मागे लावता. त्या हिशोबाने यांनी प्रत्येक मतदाराच्या मागे आपले कार्यकर्ते उभे केले आणि त्या प्रत्येक कार्यकर्त्याला एक टास्क दिलं की हे जे मतदार आहे यांना तू मतदान केंद्रापर्यंत नेऊन आपल्यासाठी मतदान करून घेणे, हे त्या कार्यकर्त्याचं टास्क असतं. अशा प्रकारे कोणाचकडे हे नेटवर्किंग नाही आहे. इनफॅक्ट ह्या लोकसभेच्या वेळेस मी काम केलं आहे, विधानसभेच्या वेळेस मी कित्येक लोकांशी टचमध्ये होतो. लोकसभेच्या वेळेस लक्षात आलं की ज्या वेळेस आठ वाजता लोकांचे काही पक्षाचे पोलिंग एजंट मतदार केंद्रावर पोहोचत आहे, जोपर्यंत मॉकपोल संपलेला आहे, सगळं काही झालं, चार वाजता सगळं आटपायच्या अगोदर ते निघून गेलेत, हे त्यांचे कार्यकर्ते आहेत. विधानसभेच्या वेळेस मी काही उमेदवारांशी बोललो, नाही आमच्याकडे सगळं काही ऑल वेल आहे. ऑल वेल म्हणजे काय? नाही ते मॉकपोलमध्ये पाठी, पण त्यांना हेच माहिती नाही कार्यकर्त्यांना की मॉकपोलमध्ये जाऊन करायचं काय, मॉकपोल म्हणजे काय, दीड तास मॉकपोलसाठी का लागतो, किंवा इलेक्शन संपल्याच्या नंतर आजकाल एक नवीन शब्द सगळ्यांना माहिती आहे, सेव्हन्टीन सी लेके निकलना वहां से. सेव्हन्टीन सी पर्यंत ठीक आहे, पण सेव्हन्टीन सीच्या नंतर पाच वेगवेगळ्या रंगाचे इन्व्हलप भरले जातात, त्यात वेगवेगळे फॉर्म्स असतात, ते जोपर्यंत सील होत नाही तोपर्यंत बीजेपीचा पोलिंग एजंट बाहेर पडत नाही. पण बाकीच्यांचं काय, त्यांना हेच माहिती नाही कुठल्या रंगाचे इन्व्हलप आहे, कुठल्या रंगाचे इन्व्हलपमध्ये काय भरल्या जात आहे, त्यात काय आहे, मॉकपोलमध्ये व्हीव्हीपॅटचे जे स्लिप्स आहेत त्याच्यात क्लिअर. आता एका उमेदवाराने मला उत्तर दिलं होतं, त्यांना मी सांगितलं, म्हटलं ईव्हीएमचं काय आहे तुमच्याकडे, तर त्यांनी जे उत्तर दिलं ते मासलेबाईक आहे, ईव्हीएमचं आपल्याला काय करायचं, सरकार बघेल. म्हटलं हो ईव्हीएममध्ये गडबडी होते ना, तर आपण एक काम करू, जिथे ईव्हीएम ठेवला जाईल त्याच्या बाहेर आपण वीस लोक आपण बाहेर उभे करून देऊ म्हणे, म्हणजे होऊन जाईल. म्हणजे हे मासलेबाईक उदाहरण ह्यासाठी देतोय की ही यांची मानसिकता आहे. मग अशा मानसिकतेमध्ये जर का उमेदवारच असेल किंवा पक्ष असेल तर त्यांचे कार्यकर्ते काय करणार, आणि जर का कार्यकर्ते काहीच करू शकणार नसेल तर हे अशा प्रकारचे रिझल्ट अपेक्षित आहे.
विश्वास उटगी, तुम्ही महाविकास आघाडीची सत्ता येणार असा आवर्जून आणि जोर देऊन तुम्ही सतत सांगत राहिलेले, नेमकं काय झालं? आत्मपरीक्षण करावं लागणार महाविकास आघाडीच्या नेत्यांना.
निश्चितच आत्ता यांनी जे म्हटलं ते अगदी बरोबर आहे की महाविकास आघाडीचे उद्देश, कार्यक्रम, प्रचार हे खूप चांगलं जरी झालं असलं तरी त्यांची संघटना त्या बूथ लेवलपर्यंत काम करत नव्हती. त्या ठिकाणी.
आणि त्या उलट भारतीय जनता पक्षाचे जे काही नेटवर्क आहे त्यांनी स्वतःसाठी तर काम केलंच, पण शिंदे गट आणि राष्ट्रवादीसाठी सुद्धा काम केलेलं आहे असं पण या चित्र या ठिकाणी दिसतंय. आणि इलेक्शन कमिशन किती मदत झाली हा आता मुद्दा आणून चालणार नाही. संघटनात्मक प्रश्नावरती महायुतीने बाजी मारलेली हे दिसतं. तर मग हा खरा प्रश्न महाविकास आघाडीच्या संघटनात्मक आत्मचिंतनाचा आहे, हे मान्यच करायला पाहिजे. त्यामुळे आपल्यातली कमजोरी जी आहे ती संघटनात्मक आहे हे लक्षात घेऊन लोकसभेच्या वेळेस वोट ट्रान्सफर्स महाविकास आघाडीमध्ये चांगले झाले, अर्थातच शरद पवारांचा पक्ष ठरला किंवा नंतर तीन हे एकतीस जागा मिळवताना जे वोट ट्रान्सफर्स महाविकास आघाडी झाले, इथे उलट दिसतं. इथे वोट ट्रान्सफर्स महायुतीतल्या तीन पक्षांमध्येच नव्हे तर आणखीनही त्यांचे काही भिडू आहेत त्यांच्यामध्ये ते वोट ट्रान्सफर चांगलं एकत्रितपणे महायुतीमध्ये आलेले दिसतात. जे अदरवाईज अपेक्षित होतं की लोकसभेला महाविकास आघाडी किंवा इंडिया अलायन्समध्ये होईल, ते आत्ता केवळ संघटनात्मक कम कमतरतेमुळे हे दिसतंय. आणि इथे प्रचंड मोठ्या प्रमाणात सुधारणा करायला महाविकास आघाडीला वाव आहे, विशेष करून काँग्रेस पक्षाला. आणि त्यांची धोरणं कितीही चांगली असली आणि संघटना जर लिथार्जिक असेल तर कसा मार पडतो. किंवा त्या बाबतीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या बाबतीत सुद्धा आता मगाशी त्यांनी सांगितलं ते बरोबर सांगितलं की त्या शिवसैनिकाची केडर आहे पण ते इंटेलिजंट केडर नाही आहे. आता या आधुनिक कालखंडात कालखंडामध्ये इलेक्शन लढवताना इंटेलिजंट केडर आणि आधीच ट्रेनिंग देणं सर्व प्रकारचं हे फार महत्वाचं आहे.
नुसतं केडर नाही तर नेते नेते सुद्धा आता तशा पद्धतीने नुसतं केडरच नाही, नेत्यांना पण राहावं लागणार आहे तसं.
हा हा हो हो
कारण आपण एक बघितलं की महाविकास आघाडीने ज्या पद्धतीने जाहीरनामा काढला, जाहीरनामा काढल्यानंतर त्यांनी काय केलं तर महायुतीच्या ज्या पॉप्युलर घोषणा आहेत त्या पॉप्युलर घोषणांनाच त्यांनी ते रिप्लिकेट करण्याचा प्रयत्न केला.
हो हो.
म्हणजे तुम्हाला जर मतदारांना आपल्याकडे आकृष्ट, तुम्हाला स्वतःचा कार्यक्रम दिला पाहिजे, स्वतःच्या काही नवीन योजना आणल्या पाहिजेत. आता त्या सगळ्या समितीमध्ये पृथ्वीराज चव्हाण हे Maharashtra चे माजी मुख्यमंत्री हे त्या जाहीरनामा समितीचे अध्यक्ष होते. मग अशा विदेशामध्ये शिक्षण घेऊन आलेल्या ज्यांनी पंतप्रधानांच्या कार्यालयामध्ये काम केलेलं आहे त्यांनी Maharashtra च्या विकासासाठी Maharashtra च्या जनतेला आकर्षक वाटेल अशा पद्धतीचा जाहीरनामा द्यायला पाहिजे होता ना. म्हणजे तुम्ही जर कॉपीकॅट बनणार असाल तर लोक तुम्हाला का मान्य करतील? आणि एकीकडे यांनी सतत म्हणजे महाविकास आघाडीच्या सर्व प्रमुख नेत्यांनी सातत्याने लाडक्या बहिणीच्या योजनेची टिंगल करत ठेवली, सातत्याने त्या योजनेच्या विरोधात बोलत राहिले. लोकांचा त्या संदर्भातचा कल काय आहे हे जाणून न घेता त्यांनी आपली भूमिका ठरवली. म्हणजे जर त्यावेळेस महाविकास आघाडीने तळातल्या माणसाला काय वाटतं, तळातल्या बहिणीला काय वाटतं हे जर समजून घेतलं असतं तर त्यांना आपली भूमिका निश्चित करता आली असती. परंतु ते न करता एकीकडे ते केलं आणि दुसरीकडे जाहीरनाम्यामध्ये आपण त्यांना यापेक्षा जास्त म्हणजे दुप्पट पैसे देणार असं पण जाहीर केलं. म्हणजे तुम्ही कुठं, मी पृथ्वीराज चव्हाण यांना हा प्रश्न विचारला होता की एकीकडे तुम्ही या योजनेचा धिक्कार करता, अशा पद्धतीने तुम्ही म्हणता की त्याच्यामुळे अर्थव्यवस्थेवर ताण येणार आहे, आणि मग तुम्हीच तीच योजना डबल करून म्हणजे दीड हजार हे देतात तर आम्ही तीन हजार देऊ असं करून महालक्ष्मी वगैरे नाव देऊन तुम्ही लोकांना आकृष्ट करण्याचा प्रयत्न करता. म्हणजे अपीजमेंट पॉलिटिक्स तुम्ही दुसऱ्याने केलं तर ते अपीजमेंट पॉलिटिक्स आणि तुम्ही केलं तर जनसेवा, असं होत नाही ना. लोकांना या गोष्टी आवडल्या नाही, दांभिकपणा हा आवडला नाही, त्यामुळे संधी आलेली होती लोकसभा निवडणुकीमध्ये इतक्या चांगल्या पद्धतीने म्हणजे काँग्रेसला, विशेषतः काँग्रेसला मागच्या लोकसभा निवडणुकीत दोन हजार एकोणीसच्या ज्या काँग्रेसला फक्त एक जागा होती त्या काँग्रेसला इतक्या मोठ्या प्रमाणात भरभरून लोकांनी मतं दिली. याचा आदर करून आपली विधानसभेची एक पॉलिसी ठरवायला पाहिजे होती, आपला कार्यक्रम ठरवायला पाहिजे होता. या गोष्टी झाल्या नाहीत आणि त्यामुळे हा लोकांनी जो मॅन्डेट दिलेला आहे त्या म्हणजे आता बघा, दिवाळीच्या सुमारास साडेचार हजार ज्या कष्टकरी महिलेच्या अकाउंटमध्ये पडले असतील, तुम्ही त्या महिलेची भावना समजून घेतली नाही. ज्यांनी टिंगल केली, मी सांगतो लाडकी बहीण योजनेची, मी अनेक Maharashtra दौरा करत असताना अनेक काम करणाऱ्या महिलांशी बोललो, ते म्हणाले की अहो आमची दिवाळी झाली ना त्या एका याच्याने. त्या.